कालचे exitpoll हे ठरवून दिलेले आकडे आहेत. राजस्थानमध्ये सव्वीस जागा आहेत एकूण, सव्वीस किंवा सत्तावीस, आणि एका exitpoll कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला तेहतीस जागा दाखवल्या. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. अमित शाह यांनी देशभरातल्या किमान एकशे ऐंशी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय, जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही.
वगैरे सगळ्यांनी बहुमत दाखवलेलं आहे एनडीएला, काय वाटतं आपल्याला?
चॅनलनी मतदान केलेलं नाहीये किंवा exitpoll करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाहीये. कालचे exitpoll हे ठरवून दिलेले आकडे आहेत. आम्ही गंमत पाहत होतो, राजस्थानमध्ये सव्वीस जागा आहेत एकूण, सव्वीस किंवा सत्तावीस, आणि एका exitpoll कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला तेहतीस जागा दाखवल्या. बरोबर ना? सव्वीस जागा आहेत आणि तेहतीस जागा दाखवल्या. आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला आठशे नऊशे जागा देतील, एकत्रित आठशे नऊशे जागा देतील. आणि ती शक्यता, कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे, इतके वेळ त्यांनी ध्यानाला बसले, इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्याच्यामुळे तीनशे साठ तीनशे सत्तर म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान आठशे जागा मिळायलाच पाहिजेत, तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. ओपिनियन पोल आणि exitpoll गेल्या काही वर्षामध्ये कसे चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशाचं गृह मंत्रालय आणि ती यंत्रणा कशा प्रकारे ह्याच्यावर प्रभाव टाकतं हे सगळ्यांना माहिती आहे. काल जयराम रमेश यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. गेल्या चोवीस तासात गृहमंत्री अमित शाह यांनी देशभरातल्या किमान एकशे ऐंशी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय, जवळजवळ धमकावलंय. आणि ते या धमक्या कशा करतायत हे मी सांगण्याची गरज नाही.
जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज, तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाही. इंडिया आघाडी या देशामध्ये सरकार बनवणार. दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे, exitpoll नाही. मला माहिती आहे महाराष्ट्रात काय होणार आहे, देशात काय होणार आहे. हम कम से कम आम्ही कमीत कमी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा इतक्या जागा जिंकून आम्ही सरकार बनवत आहोत, इंडिया आघाडी.